सर्वांना सप्रेम नमस्कार. मी प्राध्यापक अमर पाटील, Amar scientific solutions आज आपण जे विद्यार्थी 10वी आणि 12वी नुकतेच परीक्षा पास झालेले आहेत आणि आपल्या भविष्यासाठी एखादं चांगले करिअर शोधायच्या यस प्रयत्नात आहेत. आता भारतसारख्या विकसनशील देशामध्ये जर बघायला गेलं तर या क्षेत्रामध्ये, एज्युकेशन सेक्टरमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक दालनं उपलब्ध आहेत. तर वेगवेगळ्या फॅकल्टीजमध्ये किंवा त्याला आपण शाखांच्यामध्ये म्हणू, वेगवेगळे कोर्सेससुद्धा उपलब्ध आहेत. आता या प्रोसेसमध्ये विद्यार्थी म्हणून त्याची एक भूमिका वेगळी असू शकते आणि पालक म्हणून पण यस पालकांची एक भूमिका वेगळी असू शकते. तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर किंवा जो आपण म्हणू शकतो की एक इम्पॉर्टंट गायडन्स किंवा त्याला काउन्सिलिंग असं म्हणू, ते नेहमी उपयोगी पडेल. कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे लोक काम करतायत, मग जे खाजगी विद्यापीठं आहेत, गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत, गव्हर्मेंट विद्यापीठं आहेत, त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, तर अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करणारे जे तज्ज्ञ आहेत, मार्गदर्शक आहेत, काउन्सिलर्स आहेत, यांचा सल्ला घेणं नेहमी उचित ठरेल. तर आजच्या एपिसोडमध्ये मी या निमित्ताने या नवीन पिढीला थोडंसं मार्गदर्शन तसेच आपण म्हणू शकतो की सल्ला म्हणजेच काउन्सिलिंग देण्याचा प्रयत्न मी याच्यातून थोडाफार करत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण का या व्हिडिओमधून तुम्हाला सुद्धा तुमचं करिअर कोणतं आहे हे ओळखण्यासाठी खूप चांगली मदत होईल आणि तुम्ही तुमचा चांगला कोर्स नक्की शोधाल याच्यातून आणि तुमचं भविष्यातलं जे करिअर आहे ते करिअरसुद्धा काय होऊ शकतं, उज्ज्वल होऊ शकतं आणि त्याच्यासाठी कोणते प्रयत्न करावे लागणार आहेत हे सुद्धा आपण या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया पहिल्या मुद्द्यापासून. पहिला मुद्दा आहे की एज्युकेशन. तर एज्युकेशन म्हणजे आपण काय बोलतो तर शिक्षण. तर शिक्षणाचा प्रवास कुठून सुरुवात होतो? तर शिक्षण हे घरातूनच सुरू होतं. आता घरातूनच सुरू होतं म्हणजे काय, तर यस, ज्यावेळी लहानसं बाळ जन्माला येतं त्यावेळी त्याच्या संपर्कात त्याची पहिली शिक्षिका म्हणजे त्याची आई असते. तिथूनच त्याला ज्ञानदानाचं यस बाळकडू मिळत राहतं. त्याच्यानंतर वडील येतात, त्याच्यानंतर घरातले बाकीचे मेंबर्स, त्यांना आपण यस कुटुंब मंडळी म्हणू, हे चांगल्या पद्धतीनं त्याला शिक्षित करण्याचा प्रयत्न करत असतात. तर काही वस्तूंची त्याला नावे सांगितली जातात, त्याला काही वस्तू त्या स्वतः ऑब्झर्व करायच्या असतात, त्याच्यातून काय होतं हे तुला सुद्धा शिकायचं असतं त्याच्यातून. आणि ह्या गोष्टी सर्व ज्या आहेत ते लहानसं बाळ त्याच्या या जर्नीतून पुढे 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 जात असतं. जसं जसं वय वाढत जाईल तसं तसं ते टप्प्याटप्प्याने शिकत जातं. तर त्याच्यामध्ये त्याच्या आईवडिलांच्याकडून त्याला खूप साऱ्या गोष्टी समजतात की हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे. काही समाजाकडून गोष्टी त्याला समजतात की हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर आजूबाजूला यस आपण बघायला गेलं तर वेगवेगळ्या निसर्गात ज्या गोष्टी घडतात त्याच्यातून सुद्धा ते एक बाळाचं चांगलं व्यक्तिमत्व सुद्धा घडत असतं. त्याच्यानंतर घरामध्ये शिकणारी लोकं असतात, ते शिकणारे लोकंसुद्धा कोण हायस्कूल करत असेल, कोण शाळेमध्ये जात असेल, कोण उच्च शिक्षण घेत असेल, तर त्याच्यातून सुद्धा ते बाळ अपग्रेड होत जातं की नेमकं पुढं जाऊन यस काय असणार आहे, कशा पद्धतीनं आपल्याला आपली वाटचाल केली गेली पाहिजे. आता हे सर्व सभोवताली सगळीकडे आहे. आता हे होत असताना सुद्धा विद्यार्थी म्हणून तो जो काही पुढे पुढे जात असतो, जसं की आपण बघतो की पहिलीपासून, फर्स्ट स्टँडर्डपासून तो ज्यावेळी आपल्याकडे दोन टप्पे प्रामुख्याने महत्त्वाचे मानले जातात, एक म्हणजे दहावीचा आहे आणि बारावीचा आहे. तर या नुसार जर बघायला गेलं तर त्याला फर्स्ट स्टँडर्डपासूनच चांगलं एखादं मार्गदर्शन मिळावं, काउन्सिलिंग मिळावं याच्या प्रयत्नात त्याचे आईवडील असतात. आता प्रवास सुरू होतो त्याचा शाळेमधूनच, मग ती शाळा खाजगी असेल किंवा गव्हर्नमेंटची असेल, सरकारी असेल, निमसरकारी असेल, त्याच्यामध्ये प्लस कोचिंग असेल, म्हणजेच मार्गदर्शन आपण त्याला म्हणू की प्रायव्हेट कोचिंग असेल, किंवा यस आपण बघतो की आता इंटरनेटच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काय मिळतं, कोचिंगसुद्धा मिळू शकतं. तर ही जर्नी सुरू होते. आता ही जर्नी प्रत्येकाच्या जर बघायला गेलं तर अनुभवावरनं त्या त्या लेवलवर काय करत असते, यस सुरू होत असते. जर प्रामुख्याने जर बघायला गेलं तर आज एज्युकेशनचा जो टप्पा आहे तो आहे एज्युकेशन 5.0. आता 5.0 म्हणजे हे जनरेशन्स कुठे आलेलं आहे, तर त्याची सुरुवात झाली होती एज्युकेशन 1.0 पासून. तर 1.0 एज्युकेशन म्हणजे काय, तर रोटे लर्निंग म्हणजे वाचणे, लिहिणे आणि पाठांतर करणे. ही सुरुवातीची जी पद्धत होती त्याला आपण एज्युकेशन 1.0 असं म्हणतो. त्याच्यानंतरचं येतं की एज्युकेशन 2.0, की जे आपण बघतो की सर्वात महत्त्वाचं की इंटरनेटच्या माध्यमातून सुरू झालेलं शिक्षण. म्हणजे एखादी संकल्पना आपल्याला जर समजत नसेल तर त्या संकल्पनेचा शोध काय करायचा आपल्याला इंटरनेटच्या माध्यमातून घ्यायचा आहे. मग वेगवेगळे सर्च इंजिन्स उपलब्ध आहेत, त्याच्या प्रामुख्याने आपण गुगलचा वापर करतो. त्याच्यानंतर येतं की एज्युकेशन 3.0, ते म्हणजे असं आहे की यस ज्ञानाधारित शिक्षण म्हणजे नॉलेज बेस्ड एज्युकेशन. आता नॉलेज बेस्ड एज्युकेशन्समध्ये जर बघायला गेलं आपल्याला तर कोणती संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेचा उपयोग करून आपल्याला त्याचा सोसायटीला काय फायदा होईल का, त्याच्यातून आपण एखादी नवीन टेक्नॉलॉजी निर्माण करू शकतो का, प्रॉडक्ट डेव्हलपमेंटमध्ये काम होऊ शकतं का, तंत्रज्ञानाचं विकसित वापर करून माणसांच्या जीवनामध्ये काय बदल घडवून येऊ शकतो का, त्याला आपण ज्ञानावर आधारित असं शिक्षण एज्युकेशन आपण 3.0 असं म्हणतो. त्याच्यानंतर यस बघायला गेलं तर education 4.0 innovation based learning. Okay, तर इनोव्हेशन बेस्ड लर्निंग म्हणजे संशोधन सगळ्यात महत्त्वाचं आलं की कुठल्याही बाबतीत जर बघायला गेलं आपण तर संशोधन. आता संशोधन जर म्हणायला गेलं तर फक्त संशोधन हे पाठ्यपुस्तकांच्या आधारे केलं जाणारं संशोधन असतं का, तर हा त्याचा एक भाग झाला. तर या संशोधनाच्या जर्नीमध्ये सर्व घटकांचा जर विचार केला तर प्रत्येकजण काही ना काहीतरी संशोधनामध्ये काय करत असतो, यस इनपुट देत.